काही बाया खाली, काही माणसं खाली बसून बरोबर एक फोटो काढ.
हम्म. हम्म. बर.
मागे टाका बुटके, मध्ये टाका.
बर. हम्म.
ए बेटा, ए पोरांनो, ओ राजा, खाली बस बेटा. कॉर्नरला असतील त्यांनी झेंडे घ्या. बसा खाली,
जे लहान लहान आहे त्यांनी पुढे वा. हे खाली बसा तुम्ही, मुलांना सगळ्यांना खाली बसा, खाली बस बेटा तुम्ही.
बसा खाली बसा.
हा
या पुढे सगळे या असं. मध्ये या, मध्ये या. मी काय म्हणतो, मधल्यांनी झेंडे मागच्या चेहरा झाकला नाही जाणार याच्या खाली.
तुम्ही पुढे या आणि तुम्ही दिसत नाही ना, इथे या तुम्ही पुढे.
नाही पहिले आम्ही करू, नंतर लेडीज जेंट्स करू.
कॅमेरा घे. हा फो फोटो घे तू याच्यात. हा हा घे फोटो घे तू.
उघडला का?
हा बसा बसा लवकर. अरे बसा ना.
चल रे मयूर, हो ते नंतर करा.
घे घे, काढ काढ फोटो घे. हा दे आवाज आवाज आवाज. हा येऊ दे ना, तू मागे चल.
गजानन महाराज की
जय.
जय. गजानन जय गजानन जय गजानन जय गजानन
बैस खाली, खाली बैस. अरे तसं तसं नको बसू ना, असं बस ना, असं.
मग
जय गजानन गजानन जय गजानन जय गजानन गजानन जय गजानन श्री गजानन. इकडे बी टाकून द्या,
हेच घेऊन घ्या तुम्ही. थांबा थांबा, एक जण पालखी ठेवल्या बरे. या आता का लेडीज लेडीजचा काढायचा, जेंट्सचा काढायचा का फोटो ते बघा.
हा लेडीज लेडीज काढून घ्या.
एक मिनिट थांबा. चालल्या पुढे.
घे एक फोटो घे तू, घे फोटो.
चला उभे राहा नीट.
उरका उरका लवकर. हा इकडे बघ.
फोटो नाही काढला तुमचा.
काढा ना, काढा लवकर, नंतर घेऊ ना आपण. हा चला चला.
चला उभे राहा पटापट. चला लवकर थोडं असं इकडे जा मोकळं.
हो अरे फक्त महिला उभी राहत आहे ना फक्त. अरे फक्त लेडीज आहे, माणसं सगळे बाजू का.
बाजूला व्हा,
लेडीज उभे राहा.
झेंडे द्या. फक्त बायका बायका उभे राहा इथं.
घे तू, घे फोटो घे तू. हा करणं बाजू करणं त्यांना बोल ना. अरे का हो? अरे अरे फोटो, अरे लाईव्ह चालू आहे ना हो. जाऊ दे जाऊ दे, काढ दे, जाऊ दे, बंद कर.
जय गजानन, जय गजानन. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक सेना समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
असे असे मागे सारखा.
चलो जाओ तुम.
चला जेंट्स या पटापट.
चला चला, उभे राहा उभे राहा लवकर. चल ना, चला ना, उभे राहा ना. अरे फोटो काढ नाही. अरे आता माणसंच नाही फक्त.
बस अरे भाऊ,
अरे बस अजयला बस, त्यांना खाली बसा, बाकीचे उभे राहा लवकर.
चला उभे राहा लवकर. जय गजानन. नीट उभे राहा, चला पुढे या.
बाकीचे असे व्हा, इकडे या दादा, पुढे या.
मयूरजी पुढे.
अरे तू ते झेंडा त्यांच्या हातात दे, तू खाली बस ना, तू छोटा आहे ना.
अरे अरे अर्धे पुढे बसा ना
हा घे तू घे.
बाळा, लवकर पुढे बस.
गजानन महाराज,
अरे हा झेंडा, झेंडा सोड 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 सोड, हे घ्या.
बस खाली बस,
गजानन महाराज की
मध्ये सारखा.
हा घ्या आता.
जय. गजानन जय गजानन जय गजानन जय गजानन जय गजानन जय गजानन जय गजानन.
हो इकडे बघा. मग येणार कशाला येणार?
ओके ओके, घे तू, तू घे.
चला या ना.
चल नाही ना मध्ये.
नाही, तू घे घे घे, तू घे.
मानस.
नाही, राहू दे, राहू दे. चला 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 चला.
दोनच्या लाईनीत लागा आता.
दोनशे लाईनीत लागा. दोनशे लाईन.
दोनच्या लाईनीत लागा, दोन.
जे उंचीने कमी ते पुढे या.
थांबा ना दादा, शूट काढायचे.
दोन दोन दोन.
दोन दोनच्या लाईनीत आपण एक स्लो मोशन मध्ये व्हिडिओ काढून घेऊ ना एंट्रीचा. थोडं बोर्डाच्या त्या साईडने सुरुवात करा, म्हणजे सगळे येईल.
दोन दोन मध्ये उभे राहा. चला, नाही इथून.
म्हणजे एंट्रीला चांगलं वाटेल थोडंसं.
हा.
अरे, इथून दोन दोन मध्ये उभे राहा ना सगळे.
अ, मी काय म्हणतोय, अ, ब- बोर्डाच्या तिकडे चला, बोर्डाच्या तिकडे चला. चला, सारखं मागे.
चला.
सगळे सोबत.
सर- सारखं मागे.
लेडीजलाही थोडं.
अच्छा, या दोन दोन मध्ये उभे राहा आता सगळे.
काय म्हणे?
दोन दोन मध्ये उभे राहा, उभे राहा, उभे राहा.
सरका, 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 सरका.
येऊ दे गाडी, येऊ दे.
तू घेतोय का?
हा, मी शूटिंग, माझी शूटिंग चालूच आहे ना. तू तुझी घेत राहा.
चला चला, सरका सरका. एवढी याच्यातून गाडी आहे.
अरे ये.
थोडं मागे सरका ना, मध्ये यायला तर पाहिजे.
येऊ दे धीरे धीरे गाडी. हा, फु- फुलं टाकायचे सगळ्यांनी. हा.
गजानन, जय गजानन, गजानन. महाराजांच्या वरती टाका. जय गजानन, जय गजानन, जय गजानन, जय गजानन, जय गजानन, जय गजानन. खूप खूप धन्यवाद.
जाऊ तुझी गाडी पुढे आता. दो दोन दोन नाही झाला, दोन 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 मध्ये झाला ना. जाऊ द्या.
दोनची लाईन लावा, दोनची लाईन, दोनची लाईन लावा, दोनची.
दोन दोनची लाईन लावा.
नाही.
काय बघते ऐकलं तर बघ.
नाही ना हो, खरं नाही ना, दोन चार लाईन लावायला पाहिजे.
चला.
गाडी मागे ना.
चला.
दोनची लाईन बी गेली तर मध्ये चारशे होऊन जाते, सहाशे होऊन जाते.
एक फोटो घ्या.
कॅमेरा दे, मोबाईल दे तुझा.
गाडीत मागे कोणी नाही ना. ए, मी गाडीत घेऊन जातो हा.
हा, घेऊन जा, घेऊन जा.
कारण कसं आहे, गाडीत कोणी नाही ना मग मागे.
हे घे.
तर आता आपण पोहोचलोय कापूर बाउंड्रीच्या ह्याच्यात.
विदर्भ.
विदर्भ. इथून आता मलकापूर सुरू झालेलं आहे.
अशी मजाक नाही घेणार काल सारखी. नाही नाही, आवडा, आवडा, आवडा.
आपल्या वारीचे बाकीचे मंडळी सगळे पुढे गेले, आपली पालखीची गाडी पण पुढे गेले आणि आता आपण चालतोय. साडेबारा वाजेला आपण मलकापूरमध्ये पोहोचणार आहे. तिथं आपल्या पालखीला दुपारचे जेवण आहे.
अरे भाऊ, मी फोटो मध्ये नाही आला.
दुपारचे जेवण झालं की संध्याकाळी मुक्काम आहे आपला घिरणी येते आणि उद्या नांदुरा, खामगाव मार्गे शेगाव. जय गजानन.
श्री गजानन.
जय गजानन.
श्री गजानन.
जय गजानन.
श्री गजानन.
हे बाई, आपले मंडळी सगळे चालते पुढे. व पालखीची गाडी गेलेली आहे पुढे आणि मागे आता महाराज मागे आहे. महाराज जय गजानन. श्री गजानन. श्री गजानन. बा आपले महाराज मागे आता. चला तर मंडळी, भेटूया जेवणाच्या ठिकाणी. तिथलाही व्हिडिओ तुम्हाला मी दाखवणार आहे. बारा साडेबारा वाजेला सगळ्यांनी ऑनलाईन या. तिथं चांगला आपला भजनाचा कार्यक्रम होणार आहे, तोही तुमच्यासाठी मी शूट करणार आहे. आणि जास्तीत जास्त लोकांनी लाईक करावे, शेअर करावे आणि कमेंटमध्ये श्री गजानन जय गजानन असं लिहित चला.
पहिले कोणी नव्हतं. पहिल्या वर्षी आम्ही पंधराच लोक होतो. हा बाया माणसं.